उल्हासनगरचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या समोरच जमिनीच्या वादातून महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर जो गोळीबार केला त्याचं हे CCTV footage आपण बघत आहोत. जमिनीचा वाद होता आणि अनेक दिवसापासून हा वाद मुख्यमंत्र्यांपर्यंत देखील गेलेला होता, परंतु त्यावर तोडगा निघत नव्हता. आणि जे गणपत गायकवाड आहेत आमदार, यांच्या मुलाला पोलीस ठाण्यामध्ये समोरच्या जे व्यक्ती होते महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्याकडून काही धक्काबुक्की होत होती, त्यामुळे आमदार यांनी आत्मसंरक्षणाअंतर्गत सरळ वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या समोरच गोळीबार केलेला आहे. आणि या घटनेने संपूर्ण उल्हासनगर, संपूर्ण महाराष्ट्र, भारत देश देखील हादरलेला आहे. भाजपचे उल्हासनगरचे आमदार गणपत गायकवाड हे भाजपचे आमदार आहेत आणि यांची सत्ता आहे. दरम्यान या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे आणि आपण गोळीबार कबूल केला असं त्यांनी मीडियासमोर मान्य देखील केलेलं आहे. आपल्याला न्याय भेटत नव्हता, त्यामुळे आपण हा निर्णय घेतला. आपल्या मुलाला त्रास होत होता आणि जमिनीचा वाद होता, यावर तोडगा काढण्यासाठी उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये ते आलेले होते. यामध्ये गोळीबार झाला. यावेळेस पोलिसांनी धावत पळत येत त्यांना आवरलेलं आहे, त्यामुळे मोठी दुर्घटना घडलेली आहे. सध्या भाजपचे आमदार गणपत गायकवाड हे पोलीस ठाण्यामध्ये म्हणजे जेलमध्ये आहेत आणि त्यांनी सध्या अन्नत्याग केलेला आहे, चहा घेत नाही आहे, अन्न घेत नाही आहे. त्यामुळे जेलमध्ये जे जेलर आहेत त्यांच्यापुढे नवा प्रश्न उभा राहिलेला आहे. दरम्यान या घटनेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून.